ठाकरेंचा पुतळ्यामुळे जर यांच्या पोटात दुखत असेल तर यांच्या पोटाचं आता काय करावं? अफजलखानाप्रमाणे का ऑपरेशन करावं का यांच्या पोटाचं? मला सांगा जरा. बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यावर तुम्ही येता, हिंदू हृदय सम्राटांच्या, शिवसेना प्रमुखांच्या. बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे फक्त वडील नाही आहेत, या महाराष्ट्राचा बाप आहेत. आणि Narayan Rane बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत इतके नमकहरामी करणार असेल तर मला असं वाटतं यासारखं दुर्दैव नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी Narayan राणेंना मुख्यमंत्री केलं, सर्व पदं दिली, प्रतिष्ठा दिली, त्यांच्या पुतळ्यापर्यंत तुम्ही जर येत असाल तर मला असं वाटतं जोडेमारा आंदोलन जे उद्याचं आहे ते योग्य आहे.
उद्या सर आपण मालवणला जाणार आहोत.
तुम्ही जाणार आहात आणि उद्धव ठाकरे आणि sharad pawar देखील कधी तिथे भेटतील?
मी उद्या निघालो आहे, बघू ना आपण. पण बाळासाहेब ठाकरेंचा पुतळ्यामुळे जर यांच्या पोटात दुखत असेल तर यांच्या पोटाचं आता काय करावं? अफजलखानाप्रमाणे का ऑपरेशन करावं का यांच्या पोटाचं? मला सांगा जरा. बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यावर तुम्ही येता, हिंदू हृदय सम्राटांच्या, शिवसेना प्रमुखांच्या, ज्याने तुम्हाला अन्नाला लावलं, ज्याने तुम्हाला प्रतिष्ठा मान सन्मान दिला, ज्याने maharashtra उभा केला, घडवला, ज्याने मराठी माणसाला स्वाभिमान अभिमान दिला, ज्याने महाराष्ट्राला अस्मिता दिली, ज्याने महाराष्ट्राला लढायला शिकवलं शिवाजी महाराजांनंतर, त्या माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्यासंदर्भात आपण प्रश्न निर्माण करता? हा कुठे फेडाले पाप?